पलूस तालुक्यातील रामरावनगर मळीभाग येथील जिल्हा परिषद शाळेची शिक्षणाधिकारी सौ निशादेवी वाघमोडे यांच्याद्वारे पाहणी करण्यात आली आहे. जिल्हा परिषदेच्या शाळांनी आता कात टाकली आहे. राज्याच्या प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र अभियानात सांगली जिल्ह्यातील अनेक शाळा आघाडीवर आहेत. पलूस तालुक्यातील रामरावनगर मळीभाग अंकलखोप येथील जिल्हा परिषद शाळा ही जिल्ह्यात तृतीय क्रमांकावर असणारी स्वच्छ, सुंदर, आदर्श, digital, eco friendly, I S O मानांकनयुक्त शाळा आहे. या शाळेतील मेहनती मुख्याध्यापक अमोल साळुंके आणि सहशिक्षिका भाग्यश्री खोलकुंबे यांनी आपल्या कल्पनेतून या शाळेचा कायापालट करत अनेक उपक्रम राबवले आहेत. त्यामध्ये विद्यार्थ्यांची अभ्यासातील रुची आणि गुणवत्ता वाढवणारा कौन बनेगा ज्ञानपती हा उपक्रम आहे.
भाग जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या शाळेला भेट दिली आणि इथं आल्यानंतर मी खरोखर खरोखरच खूप आनंदित झाले. त्याचं कारण म्हणजे या शाळेमध्ये शिक्षकांनी खूप परिश्रम केलेले आहेत. बोलक्या भिंती आहेत, बाल वाचनालय आहे आणि प्रत्येक विद्यार्थी या ठिकाणी चांगल्या प्रकारे अभिव्यक्त होतो. प्रगत शैक्षणिक महाराष्ट्राचे जे आमचे पंचवीस निकष आहेत आणि त्या पंचवीस निकषामध्ये आम्हाला विद्यार्थ्यांची गुणवत्ता महत्वाची आहे, तर ही गुणवत्ता या ठिकाणी दिसली.
बासष्ट रोजी झाली असून सुरुवातीला बिर्मे यांच्या घरात शाळा भरत होती. त्यानंतर अंकलखोप गावचे लोकनेते कैलासवासी बाजीराव पाटील यांनी आपल्या शेतातील तीन गुंठे जागा शाळेस दिली. त्यानंतर लोकांच्या सहकार्याने जवाहरातून तीन खोल्या बांधण्यात आल्या. त्यामुळे शाळेचा प्रगतीचा आलेख उंचावर गेला. सन दोन हजार अकरा बारामध्ये स्वच्छ सुंदर शाळेमध्ये जिल्ह्यात प्रथम, तर सन दोन हजार बारा तेरामध्ये आदर्श शाळा स्पर्धेत जिल्ह्यात दुसरा क्रमांक मिळाला.